आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सांगोलेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर निकिताताई देशमुख यांनी वारीसाठी पंढरपूरला निघालेल्या वारकऱ्यांची आरोग्य सेवा करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि डॉक्टर निकिताताई देशमुख हे गुरुवार 3 जुलै व शुक्रवार 4 जुलै रोजी वारकऱ्यांना आरोग्य सेवा देणार आहेत. हे दोघेही दाम्पत्य पंढरपूर तालुक्यातील वाखरी इथं पालखी मार्गावर येणाऱ्या लाखो वारकऱ्यांची आरोग्य सेवा करणार आहेत. या वारकऱ्यांची आरोग्याची तपासणी करून त्यांच्यावर उपचार करणार आहेत. आषाढी वारी ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा गाभा आहे. वाखरी येथे पंढरीत जाण्यापूर्वी 250 किलोमीटर अंतर चालून थकलेल्या भाविकांची सेवा आणि वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याचा निर्णय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि निकिताताई देशमुख यांनी घेतला आहे. त्यांच्या या निर्णयाचं तालुक्यातून कौतुक होताना दिसते. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे पेशाने डॉक्टर आहेत. त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर निकिताताई देशमुख ह्यासुद्धा वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर म्हणून कार्यरत आहेत. या दोघेही दाम्पत्यानं सामाजिक भान ठेवून विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेल्या वारकऱ्यांची आरोग्याची सेवा करण्याचा निर्णय घेतला आहे. वाखरी इथं आमदार डॉक्टर बाबासाहेब आणि डॉक्टर निकिताताई यांच्याकडून वारकऱ्यांची आरोग्याची तपासणी केली जाईल आणि त्यांच्यावर उपचारही केले जाईल. याशिवाय केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध आरोग्यविषयक योजनांची माहिती हे डॉक्टर दाम्पत्य देणार आहेत, जेणेकरून वारकऱ्यांना शासनाच्या आरोग्यविषयक योजनांची माहिती मिळेल. शिवाय त्यांना वेगवेगळ्या उपचारांचाही लाभ घेता येणार आहे. रविवारी 6 जुलै रोजी पंढरपूर इथं ashadhiekadashi2025 निमित्त वारीचा सोहळा होणार आहे आणि या निमित्तानं लाखो वारकरी विविध मार्गांनी पंढरपुरात दाखल होत आहेत. वाखरी रस्त्यावरूनही हजारो वारकरी पंढरपूरच्या दिशेने कूच करत आहेत. या वारकऱ्यांच्या आरोग्याची तपासणी करून त्यांच्यावर उपचार करून त्यांची सेवा करण्याचा निर्णय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि डॉक्टर निकिताताई देशमुख यांनी घेतला आहे. आमदार बाबासाहेब देशमुख आणि निकिताताई यांनी घेतलेल्या या निर्णयाचं सांगोला तालुक्यासह जिल्हाभरातून कौतुक होताना दिसतंय.
आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे शेकापचे दिवंगत नेते भाई गणपतराव देशमुख यांचे नातू आहेत. भाई गणपतराव देशमुख यांनी हयातभर पुरोगामी विचारांशी एकनिष्ठ राहून गोरगरीब मजूर, शेतमजुरांची सेवा केली. त्याच पावलावर पाऊल ठेवत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आपले कामकाज सुरू केले आहे. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे वेळोवेळी मतदारसंघातील नागरिकांशी भेटत असतात, त्यांच्या आरोग्याची चौकशी करत असतात. ते वैद्यकीय क्षेत्रात असल्यामुळं त्यांच्याकडूनही लोकांच्या मोठ्या अपेक्षा आहेत.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.